एका छोट्याशा गावाच्या टोकाला असलेल्या अलिशान बंगल्यात त्या दिवशी पहाटेपासूनच तणावाचं गडद सावट पसरलेलं होतं. देवघरात शांताबाई हात जोडून देवापुढे बसल्या होत्या. ओठावर नामस्मरण चालू होतं, पण मन मात्र अस्वस्थ होतं. कारण हॉलमधून मुलगा सुनील आणि सून प्राजक्ता यांच्या भांडणाचा आवाज त्यांच्या कानावर येत होता. प्राजक्ता मोठ्या संतापाने सुनीलला म्हणत होती की शंभर वेळा सांगितलं आहे, पण तुम्हाला काहीच कळत नाही. तुमच्या आईच्या दवाखान्याच्या खर्चाने आमची कंबर मोडली आहे. जेवढे पैसे येतात ते सगळे औषध पाण्यात जातात. मग आमच्या मुलाचं भवितव्य काय? त्यांच्यासाठी काहीच साठवायचं नाही का? की सगळं आयुष्य फक्त तुमच्या आईसाठीच खर्च करायचं आहे? तिच्या शब्दामध्ये चीड, स्वार्थ आणि थकवा सगळंच मिसळलेलं होतं. त्याच्यावर सुनील ही चिडून म्हणाला, अगं पण ती माझी आई आहे, मी तिला सोडू कसा देऊ? मी सगळी चौकशी केली आहे. एखाद्या वृद्धाश्रमात त्यांना ठेवता येईल. माझी सहनशक्ती आता संपली आहे. तुला जर हे सगळं सहन होत नसेल तर एक तर त्या या घरात राहतील, नाहीतर आपणच राहायचं नाही. आता तूच ठरव. हे बोलून प्राजक्ता रागात बेडरूममध्ये गेली आणि आतून दरवाजा तो जोरात लावून घेतला. हे सगळं शन हे सगळे शब्द शांताबाईंच्या काळजावर जणू कुऱ्हाडीचे घाव घालत होते आणि त्यांच्या डोळ्यातून नकळत अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्या क्षणी त्यांना भूतकाळ आठवू लागला. तो काळ जेव्हा सुनीलचे वडील एका अपघातात अचानक गेले आणि पाच वर्षाचा चिमुकला सुनील आणि संपूर्ण घराची जबाबदारी एकट्या शांताबाईंच्या खांद्यावर येऊन पडली. तेव्हा गावातले नातेवाईक, ओळखीचे लोक तिला वेगवेगळे सल्ले देत होते. कुणी म्हणत होतं दुसरं लग्न कर, कुणी म्हणत होतं मुलाला अनाथ आश्रमात दे आणि स्वतःचं आयुष्य जग. पण शांताबाईंनी कोणाचंच ऐकलं नाही. त्यांनी मनाशी ठरवलं होतं की काहीही झालं तरी आपल्या मुलाला वाऱ्यावर सोडायचं नाही. त्या कंबर कसून उभ्या राहिल्या. कुणाच्या घरी धुनी भांडी केली, कुणाच्या शेतात मजुरी केली, शेताला पाणी पाजण्यापासून ज्वारी उपटण्यापर्यंतची कष्टाची कामं केली. उन्हातानात, पावसात, थंडीत दिवस रात्र मेहनत केली. हाताला फोड आले, पायाला चप्पल नव्हती, अंगावर एकच साधी साडी होती, पण मनात एकच जिद्द होती. मुलाला शिकवायचं, मोठं करायचं, चांगल्या नोकरीला लावायचं. सुनीलच्या कॉलेजची फी भरण्यासाठी तिने गळ्यातले दागिने मोडले, स्वतःच्या गरजा कायम बाजूला ठेवल्या. अखेर त्या मेहनतीचं चीज झालं. सुनील इंजिनियर झाला, नोकरीला लागला, मोठ्या बंगल्यात राहायला लागला. पण आज त्याच मुलाला आईच्या औषध पाण्याचा खर्च जड वाटू लागला होता.
आज तीच आई त्याला ओझं वाटत होती. संध्याकाळच्या वेळी सुनील शांताबाईंजवळ आला आणि बनावटी हसत म्हणाला, आई, सगळं सामान पॅक कर, आपण बाहेर फिरायला जाऊया. शांताबाईंना क्षणभर वाटलं की कदाचित सकाळचा राग शांत झाला असेल, मुलाच्या मनात पुन्हा माया जागली असेल. पण त्यांना हे माहीत नव्हतं की सुनीलच्या मनात आता आईबद्दल मायेपेक्षा वेगळंच काहीतरी होतं. एक विचित्र थंडपणा, एक स्वार्थी विचार आणि त्याच्या मनात जन्म घेत असलेली एक भयावह योजना, जी पुढे एका अनपेक्षित आणि वेदनादायक वळणाकडे जाणार होती. शांताबाईंनी जड मनाने सर्व सामान पॅक केलं आणि काहीही न बोलता गाडीत जाऊन बसल्या. त्यांच्या शेजारच्या सीटवर सून प्राजक्ता येऊन बसली. चेहऱ्यावर कुठलीही भावना नव्हती, जणू काही हा प्रवास रोजचाच आहे. गाडी काळ्या गावातून सिटीकडे निघाली. शहरात शिरली. गर्दी, सिग्नल, आवाज मागे पडत गेले आणि पुन्हा काही वेळातच शहराच्या बाहेर येऊन रस्ता मोकळा झाला. बघता बघता गाडी एका सुनसान ओसाड भागात येऊन थांबली. त्या ठिकाणी एक मोठी जुनाट इमारत उभी होती आणि तिच्यावर मोठ्या अक्षरांना अक्षरात नाव लिहिलेलं होतं, वृद्धाश्रम. सुनीलने गाडी थांबवली आणि थंड आवाजात शांताबाईंना म्हणाला, आई, उतर. काही समजण्याच्या आतच प्राजक्ताने पटकन बॅग उचलून शांताबाईच्या हातात दिली आणि निर्दयपणे म्हणाली, आता तुम्ही इथेच राहा. समोरच वृद्धाश्रम आहे. हेच तुमचं घर. आजपासून आपले कोणतेही संबंध नाहीत. आमची वाट पाहू नका. आम्हाला तुम्हाला भेटायला वेळ नाही. इथे तुमच्या वयाच्या बायका भेटतील, त्यांच्यात रमून जा आणि उरलेलं आयुष्य इथेच काढा. हे शब्द शांताबाईच्या कानात घुमू लागले. क्षणातच त्यांच्या हृदयात असंख्य वेदना उसळल्या. डोळ्यासमोर अंधार दाटून आला. गाडी हळूहळू पुसट होत गेली. आतून आवाज येत होता, थांबा, मला असं सोडून जाऊ नका. पण ओठापर्यंत शब्द पोचलेच नाहीत. काही क्षणात गाडी नजरेआड झाली आणि शांताबाई वृद्धाश्रमाच्या गेटजवळ खाली बसून राहिल्या. डोळ्यासमोर भूतकाळाचं चित्र उभं राहिलं. ज्या मुलांना त्यांनी शून्यातून विश्व उभं करून दिलं, कष्टाने एक पैसा पैसा जोडून जागा घेतली, बंगला बांधला, आज त्याच विश्वाचा पुन्हा शून्यावर येऊन शेवट झाला होता. थंडीचे दिवस होते. थंड वारा अंगाला गोठवत होता. पण त्या तिथेच गेटसमोर निश्चल बसून होत्या. समोरचा रस्ता पूर्ण रिकामा होता. सर्व बाजूंनी काळोख पसरला होता. रातकिड्यांची किरकिर, आवाज भयावह वाटत होता आणि डोळ्यातील अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. मनात विचारांची गर्दी होती. आश्रमा आत जायची हिंमत होत नव्हती, कारण आयुष्यभर कष्ट करून जगलेल्या या बाईला अजून कुणावर ओझं व्हायचं नव्हतं. त्यांना स्वतःचा अनुभव आठवला. पूर्वी मेसचे डब्बे बनवले, लोकांच्या घरी जाऊन स्वयंपाक करणं, श्रीमंत लोकांच्या आवडीनिवडी ओळखणं.
आहेर, लग्न सराई, स्वयंपाकाचं काम करणं हे सगळं त्यांना जमत होतं. त्यांच्या गळ्यात अजूनही बोरमाळ होती आणि हातात दोन सोन्याच्या बांगड्या होत्या. त्यांचं लक्ष त्या दागिन्यांकडे गेले आणि तोच एक आधार असल्यासारखं वाटू लागलं. त्यांनी जवळचे थोडे पैसे काढले, पाठ फिरवून एक रिक्षा थांबवली आणि मेन रोडकडे निघाल्या. तो एक मोठा हायवे होता. वाहनांची ये जा सुरू होती. त्या हायवेने चालत चालत पुढे गेल्या आणि त्यांना एक बंद पडलेला ढाबा दिसला. आसपास चौकशी करून त्यांनी ढाब्याच्या मालकाशी संपर्क साधला आणि हा ढाबा मला भाड्याने चालवायला द्या अशी विनंती केली. मालकाने थोडा विचार करून मान्य केलं. ती रात्र शांताबाईंनी त्या ढाब्याच्या बाजूला झोपून काढली. सकाळी लवकर उठल्या. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास शांताबाई शहरात गेल्या. एका सोन्याच्या दुकानात दागिने मोडून पैसे घेतले. दागिने मोडताना त्यांचं काळीज तुटत होतं, कारण ते दागिने त्यांनी एक एक रुपया साठवून आयुष्याचं स्वप्न म्हणून बनवले होते. पण दुसऱ्यांसमोर हात पसरण्यापेक्षा हा निर्णय त्यांना अधिक स्वाभिमानी वाटला. त्यांनी सर्व सामानाची आणि भांड्यांची यादी केली, नवीन खरेदी केली आणि एका छोट्या टेम्पोतून सगळं सामान त्या ढाब्याजवळ आणून उतरवलं. पुन्हा एकदा आयुष्याच्या संध्याकाळी शांताबाईंनी नव्याने सुरुवात केली. त्या ढाब्याच्या साईडला असलेल्या छोट्याशा खोलीत थोडेसे कपडे, भांडी आणि झोपण्यासाठी जागा केली आणि स्वतःशीच पुटपुटल्या, आयुष्य कितीही वळणं घेतो, पण कष्ट आणि आत्मसन्मान असेपर्यंत माणूस कधीच संपत नाही. हळूहळू शांताबाईंनी त्या बंद पडलेल्या ढाब्यालाच आपल्या कष्टाने आणि आत्मविश्वासाने पुन्हा जिवंत केलं आणि त्या हॉटेलची सुरुवात केली. हॉटेलला त्यांनी प्रेमाने शांता असं नाव दिलं आणि रस्त्याच्या कडेला हायवेवर ये जा करणाऱ्या वाहनचालकांच्या नजरेत भरेल असे साधे पण ठळक फलक लावले. सुरुवातीचे काही दिवस फारसे ग्राहक येत नव्हते. एखादा ट्रक चालक, एखादा प्रवासी चहासाठी थांबत असे. पण शांताबाई प्रत्येकालाच आपुलकीने बोलत, हसतमुखाने विचारपूस करत आणि घरच्यांसारखं जेवण वाढत. हळूहळू फलक, तोंडी प्रसिद्धी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवणाची चव लोकांना भावू लागली आणि मग हॉटेल शांताची ओळख वाढू लागली. ग्राहकांची संख्या वाढत गेली, कामाचा व्याप वाढला आणि एकट्या शांताबाईंना सगळं सांभाळणं अवघड होऊ लागलं. तेव्हा त्यांच्या मनात एक विचार आला, वृद्धाश्रमातल्या त्या बायका ज्या आयुष्यभर कुणासाठी तरी जगल्या आणि शेवटी एकट्या पडल्या, त्यांनाच आपण कामाची संधी द्यावी. शांताबाईंनी थेट वृद्धाश्रमाच्या मॅनेजमेंटकडे जाऊन बोलणं केलं, आपली कल्पना सांगितली आणि आश्चर्य म्हणजे त्यांनीही हे मान्य झालं.
त्यानंतर शांताबाईंनी आपल्यासारख्याच वयाच्या, अनुभवाने समृद्ध अशा वृद्ध महिलांना हाताशी धरून हॉटेल चालवायला सुरुवात केली. त्या सगळ्या जणी मिळून ग्राहकांशी आपुलकीने बोलत, त्यांच्या चौकशा करत, काय हवं काय नको ते विचारत आणि त्यामुळे हॉटेलचं वातावरण घरासारखं वाटू लागलं. दिवसेदिवस हॉटेलची सुधारणा होत गेली, उलाढाल वाढू लागली आणि शांताबाईंना आता अनुभवी आचारी ठेवण्याची गरज भासू लागली. त्यांनी आचारी ठेवले, पण तरीही प्रत्येक गोष्टीत स्वतः लक्ष घालत. स्वच्छता, चव, माणुसकी यावर तडजोड होऊन दिली नाही. मात्र एवढ्या यशातही शांताबाईंचं मन कधी कधी हळवं व्हायचं. रात्री अंथरुणावर पडल्यावर त्यांना मुलाची आणि विशेषतः नातवाची आठवण यायची. त्याला गोष्टी सांगतानाचे क्षण, त्याच्या निरागस प्रश्नांची उत्तरं देतानाचे हसू डोळ्यासमोर यायचं आणि नकळत डोळे ओलवायचे. वृद्धाश्रमातल्या बायका एकमेकींसमोर आपलं दुःख मोकळं करायच्या आणि शांताबाईच्या हिमतीचं, कर्तृत्वाचं मनापासून कौतुक करायच्या. पुढे जाऊन शांताबाईंनी उद्राश वृद्धाश्रमाच्या मोकळ्या जागेत भाजीपाला उगवायचा उपक्रम सुरू केला. त्या महिलांनी प्रेमाने, मेहनतीने भाजीपाला पिकवला आणि तोच ताजा भाजीपाला हॉटेलमध्ये वापरला जाऊ लागला, ज्यामुळे वृद्धाश्रमालाही आर्थिक हातभार लागला. सगळं हळूहळू स्थिर होत गेलं आणि वृद्धाश्रमाचं शांताबाईंना आपलं खरं कुटुंब वाटू लागलं. एकीकडे शांताबाई यशाच्या शिखराकडे वाटचाल करत होत्या, तर दुसरीकडे सुनील आणि प्राजक्ताचं आयुष्य पूर्णपणे उलटं फिरलं होतं. ज्या पैशाच्या गर्वाने त्यांनी शांताबाईंना घराबाहेर काढलं होतं, तोच पैसा आता त्यांच्या हातातून निसटला होता. सुनीलने शेअर मार्केटमध्ये दुप्पट पैशाचं आमिष दाखवणाऱ्या एका व्यक्तीच्या सांगण्यावरून गुंतवणूक केली होती. सुरुवातीला काही दिवस खात्यात पैसे वाढलेले दिसले आणि त्याला लालच अधिकच वाढला. त्याने होते नव्हते तेवढे सगळे पैसे अगदी व्याजाने उचलले आणि घरावर कर्ज काढलेले पैसे सुद्धा त्याच ॲपमध्ये गुंतवले. आणि अचानक एके दिवशी ते ॲप पूर्णपणे बंद झालं. ज्याच्या सांगण्यावरून पैसे लावले होते तो माणूसही गायब झाला आणि तेव्हा सगळ्यांना कळलं की आपली फसवणूक झाली आहे. कर्जाचे हप्ते थकले, बँकांचे लोक दारात येऊ लागले, घर जप्तीच्या नोटिसा मिळाले आणि सुनील पूर्णपणे कोलमडून पडला. याच काळात शांताबाईंच्या हॉटेलची उलाढाल मात्र प्रचंड वाढली होती. त्यांनी शहरात वेगवेगळ्या ठिकाणी हॉटेल सुरू केली. मिळालेल्या पैशातून जागा, जमिनी खरेदी केल्या आणि त्यावर मोठमोठ्या इमारती उभ्या केल्या. वृद्धाश्रमाचीही पूर्ण कायापालट झाला होता.
सुविधायुक्त इमारत, स्वच्छ खोल्या, कामात रमून जाण्यासारखा रोजगार, सन्मानाचं जगणं. आता या वृद्ध महिलांच्या डोळ्यात लाचारी नव्हती. कुणावर अवलंबून राहण्याची गरज नव्हती. स्वाभिमान, आत्मविश्वास आणि आनंदाने जगण्याची नवी उमेद त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा उजळून निघाली होती. मात्र दुसरीकडे सुनीलच्या आयुष्यात अक्षरशः अंधार दाटून आला होता. बँकांचे लोक सतत दारात येत होते. शेवटी बंगला जप्त झाला आणि एका दिवसात सुनीलच्या हातातून सर्व काही निसटलं. ना स्वतःचं घर उरलं, ना हातातली नोकरी, ना खिशात पैसा. ज्याच्याकडून त्याने उधारी घेतली होती ते मित्रही पैसे परत न मिळाल्यामुळे दूर जाऊ लागले आणि आता मदत शक्य नाही असं स्पष्ट सांगू लागले. पूर्णपणे हताश झालेल्या सुनीलने शेवटी एका मित्राला फोन करून कुठेतरी काम मिळेल का याची चौकशी केली. तेव्हा त्या मित्राने सहजपणे शांता हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करशील का असा प्रश्न विचारला. सुनीलला तिथे काम मिळेल की नाही याची काहीच खात्री नव्हती, पण परिस्थिती इतकी बिकट होती की पर्यायच उरला नव्हता. मित्राने त्याला सांगितलं की हॉटेलची मालकीनबाई खूप मदतीची आहे, राहण्याखाण्याची सोयही होईल, काही दिवस सावरलास की दुसरी नोकरी शोध. अखेर सुनील प्राजक्ता आणि मुलाला घेऊन त्या हॉटेलकडे निघाला. तिथे पोहोचल्यावर त्यांनी कामगारांना सांगितलं की आम्हाला कामाची गरज आहे आणि मालकिनीला भेटायचं आहे. कामगारांनी आदराने सांगितलं, मालकीनबाई आहेत, भेटतील, तुम्ही बसा. आणि एका वेटरने वर ऑफिसमध्ये शांताबाईंना फोन केला. शांताबाईंनी थंड आवाजात वर पाठवा असं सांगितलं. वर ऑफिसचा दरवाजा उघडून सुनील म्हणाला, आत येऊ का मॅडम? आणि त्या क्षणी शांताबाईंच्या पायाखालची जमीन सरकली. समोर उभा होता त्यांचा मुलगा सुनील, सून प्राजक्ता आणि नातू. सुनील आणि प्राजक्ताच्या डोळ्यातली लाचारी स्पष्ट दिसत होती. तर त्यांना पाहून सुनीललाही आईच्या या रूपाचं, यशाचं प्रचंड आश्चर्य वाटलं. सुनीलने सगळी हकीकत सांगायला सुरुवात केली. कसा पैसा गेला, कसं घर गेलं, कशी फसवणूक झाली. पण शांताबाईच्या मनात त्याच्याबद्दल आता सहानुभूती नव्हती, कारण त्याच्या डोळ्यासमोर तो दिवस उभा राहिला होता जेव्हा त्यांना वृद्धाश्रमाच्या गेटवर एकटं सोडून दिलं होतं. सुनीलने कधी आईचा विचार केला नाही, मित्रासमोर आईचा अपमान केला. प्राजक्तानेही त्यात साथ दिली. आणि आज जेव्हा ना गाडी उरली ना बंगला, तेव्हा दोघेही गयावया करत होते. आई, मी चुकलो, मला माफ कर असं म्हणत सुनील रडत होता. तर प्राजक्ता नातवाकडे बोट दाखवत म्हणत होती, निदान याच्यासाठी तरी आम्हाला माफ करा. पण शांताबाईंनी काहीच बोलल्या नाहीत. त्यांनी फक्त फोन करून मॅनेजमेंटमधल्या एका माणसाला बोलवलं आणि शांतपणे सांगितलं, यांना दोन दिवस राहण्याची आणि जेवणाची सोय करा. हे ऐकून सुनीलला सुनीलच्या मनात आशा आणि भीती दोन्ही एकत्र दाटून आल्या. काही वेळाने शांताबाईंनी कठोर आवाजात स्पष्ट सांगितलं, जसं तू मला घराबाहेर काढलंस तसंच नियतीनं आज तुलाही बाहेर काढलं आहे.
तू अडचणीत आहेस म्हणून दोन दिवसाची सोय करते, पण त्यापुढे तुझा मार्ग तू शोध. खिडकीबाहेर पाहत त्या पुढे म्हणाल्या, माझ्या औषध पाण्याचा खर्च करायचा करायला तुमच्याकडे पैसे नव्हते. आज माझ्याकडेही फुकट खाऊ माणसांसाठी पैसे नाहीत. सुनील आणि प्राजक्ता बाहेर गेले. सुनील दोन दिवस शहरात नोकरीसाठी भटकत राहिला, रूम शोधत राहिला, पण खिशात पैसा नसल्याने काहीच शक्य होत नव्हतं. दोन दिवस संपल्यावर शांताबाईंना त्यांना आता निघा असं म्हणणं मनाने जड गेलं, कारण शेवटी आईचं काळीज होतं. पण त्यांनी भावनावर नियंत्रण ठेवलं. मात्र त्या पूर्णपणे निर्दयीही नव्हत्या. त्यांनी सुनीलला एका छोट्याशा नाश्त्याचा स्टॉल उभारून दिला आणि त्यासाठी लागलेले सगळे पैसे नीट लिहून ठेवले. तसेच सांगितले, पैसे जमले की परत कर, तोपर्यंत इथेच राहा. सुनीलनी ही संधी मनापासून स्वीकारली. रोज पहाटे उडू उठून इडली, पोहे, उपीट बनवू लागला. रात्री तयारी करून ठेवू लागला आणि हळूहळू तो स्थिर होऊ लागला. आता त्याच्या मनात आईबद्दल अपराध भाव आणि कृतज्ञता दोन्ही वाढू लागल्या. शेवटी रक्ताची ओढ रक्तालाच असते असं त्याला वाटू लागलं. काही महिन्यातच त्याचा स्टॉल चांगला चालू लागला. पूर्वीच्या नोकरीपेक्षा जास्त कमाई होऊ लागली. मुलाचं ॲडमिशन त्याने चांगल्या शाळेत केलं. एक दिवस तो आईने खर्च केलेले पैसे घेऊन शांताबाईंना भेटायला गेला आणि रडत म्हणाला, आई, मला माफ कर, ही माझी पहिली कमाई समज. शांताबाईंना ते पैसे घ्यायला जड गेलं, पण पहिली कमाई हे शब्द ऐकताच त्यांच्या मनातला सगळा राग विरघळून गेला. त्यांनी सुनीलला मिठी घेतलं. दोघेही रडले. प्राजक्तालाही तिची चूक उमगली आणि तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पुढे सुनील आपल्या व्यवसायात अधिक प्रगती करू लागला. मुलाचं भविष्य घडवू लागला आणि हे सगळं पाहून शांताबाईंना मनापासून आनंद वाटू लागला. त्या केवळ एक यशस्वी उद्योजिका नव्हत्या, तर अनेकांसाठी प्रेरणा बनल्या होत्या. वृद्धाश्रमातल्या स्त्रिया आज स्वतःवर, स्वतःच्या कष्टावर नवं आयुष्य जगत होत्या. शेवटी शांताबाईंनी आपल्या हॉटेलपैकी काही वृद्धाश्रमातील महिलांच्या नावे केल्या आणि मुख्य हॉटेल नातवाच्या नावावर करून एक संदेश दिला की स्वाभिमान, मेहनत आणि माणुसकी यावर उभं राहिलेलं आयुष्य खरं श्रीमंत असतं. आणि अशा प्रकारे शांताबाई वृद्धाश्रमासाठी आणि नव्या पिढीसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरल्या. आयुष्यात पैसा, पद आणि अहंकार क्षणिक असतात, पण आईचं कष्ट, त्याग आणि माणुसकी कायमस्वरूपी असते. जेव्हा स्वार्थ डोळ्यावर पडतो तेव्हा आपलीच माणसं ओझं वाटू लागतात, पण वेळ बदलते आणि तीच माणसं आपल्यासाठी आधार बनतात. आई वडिलांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण त्यांनी आपल्यासाठी केलेल्या त्यागाची किंमत कोणतेही पैसा भरू शकत नाही. संकटात खचून न जाता मेहनत, स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा जपला तर आयुष्य पुन्हा उभं राहतं. लक्षात ठेवा, माणुसकी जपणारा माणूसच शेवटी खरा श्रीमंत ठरतो.
ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.